जनतेला पायाभूत सुखसुविधा उपलब्ध करून देण्याबरोबरच दहशतवाद आणि नक्षलवाद संपवण्याचं काम पंतप्रधान नरेंद्र मोदी करत आहेत, असं मत उच्च तंत्रशिक्षण मंत्री आणि सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रकांतदादा पाटील यांनी व्यक्त केलं. सांगली जिल्ह्यातील मिरज येथे मंत्री चंद्रकांतदादा पाटील हे प्रसारमाध्यमांशी बोलत होते. यावेळी भाजपचे जिल्हाध्यक्ष सम्राट महाडिक, आमदार सुधीरदादा गाडगीळ आणि ज्येष्ठ नेते मकरंद देशपांडे उपस्थित होते. राहुल गांधी आणि संजय राऊत म्हणजे फक्त प्रश्न उपस्थित करणारे आणि पळून जाणारे नेते आहेत, असं सांगून चंद्रकांतदादा पाटील पुढे म्हणाले, केवळ शंका उपस्थित करण्याशिवाय राहुल गांधी आणि संजय राऊत यांना दुसरं कोणतंही काम येत नाही. एकमेकांचे शिष्य, एकमेकांचे गुरु हे केवळ नकारात्मक टीका करण्यातच आपला वेळ वाया घालवत आहेत, असंही मंत्री चंद्रकांतदादा पाटील यांनी यावेळी सांगितलं. सर्वसामान्य जनतेचा सर्वांगीण विकास करण्याबरोबरच राम मंदिराची उभारणी, पाकिस्तानला धडा शिकवणे हे महत्त्वाचं काम पंतप्रधान नरेंद्र मोदी करत असून 2047पर्यंत भारताला आर्थिकदृष्ट्या महासत्ता करण्याचं उद्दिष्ट पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यासमोर आहे, असंही मंत्री चंद्रकांतदादा पाटील यांनी यावेळी सांगितलं. मराठी एस न्यूजसाठी मिरजहून इम्रान मुल्ला.
नेपाळमध्ये विमान अपघात होतो, त्याचा पण राहुल गांधींनी संशय व्यक्त केलेला आहे.
असं आहे की काही जणांना प्रश्न उपस्थित करणे आणि पळून जाणे एवढंच माहिती. हा, हे काय करतात मग? आता समजा त्यांनी वेगवेगळ्या पक्षाच्या खासदारांना पाठवलं तर यांनी यांच्या खासदारांना विरोध केला, तुम्हाला माहिती आहे. काही लोकांचं काय झालेलं आहे, संजय राऊत आहेत त्याच्यामध्ये, म्हणजे सगळे एकमेकाचे भक्त आणि एकमेकाचे शिष्य आणि एकमेकाचे गुरु आहेत की त्यांनी काही आपण काहीच करायचं नाही.
ऑपरेशन सिंदूरबद्दल राहुल गांधींनी बऱ्याच शंका उपस्थित केल्या, त्याचे काय उत्तर अजून मिळालं
त्यांचं तेवढंच काम आहे, त्यांचं तेवढंच काम आहे. असं आहे, 142 कोटी लोक भारतामध्ये आणि 3 कोटी लोक जगामध्ये, 15 लाख तर कॉलेज स्टुडंटच विदेशात आहेत, पण 3 कोटी लोक इन जनरल, असे 145 कोटी लोक जे म्हणतात ते खरं का राहुल गांधी म्हणतो ते खरं का संजय राऊत म्हणतात ते?
नाही. त्यांनी जो प्रश्न विचारलाय, राफेल किती पाडली, तर सरकारनं अजून उत्तर दिलं नाही.
त्याचं उत्तर बघा, मोदीजींचं मगाशी मी एक वैशिष्ट्य, मोदीजींचं एक वैशिष्ट्य मी आधी मांडलं, आता दुसरं वैशिष्ट्य मांडतो.
पडली नाही पण असं म्हणलंय, किती पडली हे पण सांगितलं.
ते अशा प्रकारच्या टीकेला उत्तरच देत बसत.
तुम्ही दादा, आता ही प्रेस नोट तुम्ही.
ते म्हणतात माझं काम मी करतो.